आज आपण आपल्या किचनमध्ये एक छान अशी चटणी करणार आहोत. कशाशी म्हणजे घावनाशी खायला, आंबोळीशी खायला, डोशाशी खायला, कशाशी खायला चांगली लागेल अशी आपण एक चटणी करणार आहोत छानपैकी. त्याचं साहित्य आधी काय घेतलं आहे ते दाखवते. ह्या मी 5-6 मिरच्या एक अर्धा तास भिजत घालून ठेवल्या आहेत. गरम पाण्यात भिजत घातल्या होत्या. ह्या बघा, ह्या बॅडगी मिरच्या आहेत. ह्या मी पहिल्यांदा मिरच्या मिक्सरमध्ये घातल्या आहेत. नंतर त्यामध्ये मी थोडासा नारळ घालणार आहे, ओला नारळ. हे डाळं घालणार आहे आणि अगदी वर 4 शेंगदाणे आहेत. शेंगदाणे मी फार कमी वापरते. हे डाळं घालणार आहे. हे डाळं, हे 4 शेंगदाणे, 4 लसूण पाकळ्या, त्यानंतर साखर, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला खास चव आपण आणणार होती चिंच घालणार आहोत. यामध्ये चिंचसुद्धा मी जरा भिजत घातली आहे, त्यातली थोडी चिंच घालणार आहोत. या चिंचेमुळे ह्या चटणीला एक वेगळी सुंदर अशी चव येते. अशी मी आता तुम्हाला चटणी करून दाखवते. आता आपली ही सुंदर अशी चटणी छान अगदी कशाशीही चांगली लागेल, आंबोळी, डोसा कशाशीही चांगली लागेल, अशी इडली, अशी ही आपली चटणी तयार आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. झटपट तोंडी लावण्यासाठी चटणी तयार आहे. तर ही मी कशी केली, मिरच्या किती वेळ भिजत घातल्या होत्या, काय काय साहित्य घातलं आहे, हे तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. या मिरच्या चिंचेऐवजी दही घालूनही चालतं, पण आज मी चिंच घातली, पण दही घालूनही चालतं आणि पूर्ण शेंगदाण्याची सुद्धा करून चालते. मी थोडं शेंगदाणे अगदी उगाचच नॉमिनल घातलेले आहेत, खोबरं आणि डाळच घातलं आहे. त्यामुळे अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा. याच्यात सुद्धा व्हेरिएशन करता येतं, तेही तुम्हाला मी परत परत दाखवत राहीन. अशी तुम्ही चटणी नक्की करून बघा. भाकरी, पोळीशी, कशाशी, अगदी भाताशी म्हटलं खायला तरीसुद्धाही छान लागेल. अशी चटणी नक्की करून बघा आणि आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.